नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आता लवकरच रमजान ईद येत आहे, तेव्हा सर्वात अगोदर आपणा सर्वांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा. महिनाभराचे कडक रोजे केल्यानंतर ईदच्या दिवशी स्वीटमध्ये हा शीरकुर्मा बनवला जातो आणि पाहुण्या रावळ्यांना तसेच मित्रमंडळींना घरी बोलवून हा स्वीट शीरकुर्मा सर्व केला जातो. कधी कधी तर हा शीरकुर्मा ईद नसतानाही बनवून खायचं मन होतं. तर आज मी तुम्हाला रमजान ईदसाठी स्पेशल असा शाही शीरकुर्मा तयार करून दाखवणार आहे. एकदम सोपी आणि योग्य पद्धत वापरून आज मी तुम्हाला हा शाही शीरकुर्मा तयार करून दाखवणार आहे. एकामागून एक वाट्या भरून भरून पितील सगळे हा असा एवढा टेस्टी, क्रीमी आणि सुवासिक शीरकुर्मा. असा हा क्रीमी, टेस्टी आणि सुवासिक शीरकुर्मा योग्य पद्धतीने काही खास घटक वापरून कसा तयार करायचा ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर शाही शिरकुर्मा तयार करण्यासाठी आपल्याला कोणती पूर्वतयारी करून ठेवायची आहे पहा. तर इथे या ताटामध्ये मी रात्रीचे काही ड्रायफ्रुट्स पाण्यात घालून भिजत ठेवले होते. हे पहा, इथे मी हे 12 ते 15 काजू, 15 ते 20 मनुके, 25 ते 30 पिस्ते, 12 ते 15 बदाम, 6 ते 7 खारकांचे काप आणि ही 2 चमचे चारोळी मी रात्रीच पाण्यात भिजत घातली होती. पाण्यात भिजल्यानंतर ह्यांच्यावरची साल हाताने चोळली की सहज निघते. ह्याच्यातील भिजवलेल्या पिस्त्याची आणि बदामाची साल मी काढून घेतली आहे. हे सर्व जिन्नस रात्रीच पाण्यात भिजत घालायचे, कारण हे गुणधर्माने गरम असतात. यांना असं पाण्यात भिजवून मग ह्यांचं सेवन केलं तर हे खाण्यासाठी थंड ठरतात. शाही शिरकुर्मा बनवण्यासाठी ही एवढी मेहनत तर तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. आज मी तुम्हाला 1 लिटर दुधाचा शिरकुर्मा तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी ह्या 60 ग्राम ह्या बारीक शेवया घेतल्या आहे. हे पहा, शिरकुर्मा बनवण्यासाठी शक्यतो या अशा बारीक आणि लालसर रंगाच्या शेवया वापरतात. तुम्हाला या शेवयांचं पॅकेट मार्केटमध्ये सहज मिळेल. आता ह्याच्यातले जे भिजवलेले काजू आहे यांचे मी 2-2 भाग करून घेणार आहे आणि भिजवलेल्या बदाम, पिस्ता आणि खारकांच्या तुकड्यांना मी सुरीने बारीक चिरून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे काजू, बदाम, पिस्ता आणि खारकांचे तुकडे सुरीने चिरून घेतले. मनुके मात्र मी अख्खेच ठेवले. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्यांना सुद्धा सुरीने बारीक चिरून घेऊ शकता. यानंतर आता इथे या पातेल्यामध्ये मी हे 1 लिटर दूध घेतलंय. दूध शक्यतो फुल फॅटचं असलं तर बरं राहील. या 1 लिटर दुधातलं अर्धा कप दूध मी ह्या कपामध्ये काढून घेणार आहे.
यानंतर इथे गॅसवर मी ही कढाई गरम करायला ठेवली आहे. या कढाईमध्ये मी सुरुवातीला थोडंसं पाणी घालून घेणार आहे. सुरुवातीला कढाईला असं थोडंसं पाणी लावून घेतलं की दूध कढाईच्या तळाला लागून करपत नाही. ही ट्रिक तुम्ही फक्त दूध आटवतानाच नाही तर रोजचं रेग्युलरचं दूध भांड्यात गरम करताना सुद्धा वापरा, त्याच्याने दूध भांड्याच्या तळाला लागणार नाही. बस तर आता ह्या कढाईमध्ये मी सगळं दूध घालून घेणार आहे. आता ह्या दुधामध्ये मी ह्या काही केशरच्या काड्या घालून घेणार आहे. या केशरमुळे शीरकुर्मा मस्त असा सुवासिक व्हायला मदत होईल आणि शीरकुर्म्याला ह्याच्याने रंगसुद्धा फारच छान येईल. फुल फ्लेमवर या दुधाला एक उकळी काढून घेतल्यानंतर हे दूध एकसारखं हलवत फुल फ्लेमवर 6 ते 7 मिनिट उकळून घ्यायचे. दूध एकीकडे उकळत आहे तोपर्यंत इथे या बाउलमध्ये आपण हे बाजूला काढून घेतलेलं दूध घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी ही मेजरिंग कपाच्या मापाने अर्धा कप मिल्क पावडर घालून मिक्स करून घेणार आहे. या मिल्क पावडरमुळे दुधाला घट्टपणा येईल आणि सोबतच शीरकुर्मा देखील ह्याच्याने चवीला फारच टेस्टी लागेल. मिल्क पावडर ह्या दुधामध्ये अशी चांगली एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. इथे एकीकडे आपलं हे दूध सुद्धा आपण एक 6 ते 7 मिनिट फुल फ्लेमवर उकळून घेतलंय आणि ह्याला उकळून हलकासा घट्टपणा सुद्धा आलाय. आता ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर मिक्स केलेलं सगळं दूध घालून घेऊया. 1 लिटर दुधासाठी अर्धा कप मिल्क पावडर असं मिल्क पावडरचं प्रमाण घ्यायचंय, म्हणजे तुमचा शीरकुर्मा परफेक्ट असा दाटसर बनून तयार होईल. मिल्क पावडर मिक्स केलेलं दूध या दुधामध्ये एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. अधूनमधून ह्याला मीडियम फ्लेमवर ढवळत राहायचंय. या 1 लिटर दुधाचं आटवून 0.75 लिटर दूध झालं पाहिजे, इतपत ह्याला आटवून घ्यायचंय. आपलं दूध एकीकडे उकळत आहे तोपर्यंत इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या पॅनमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे काजू, बदाम, पिस्ता आणि खारकेचे काप तसेच मनुके आणि चारोळी घालून घेणार आहे. ह्यांना साजूक तुपामध्ये छानपैकी परतून घ्यायचंय. ह्याच्याने हे शीरकुर्मा खाताना मस्त असे क्रंची आणि टेस्टी लागतील. ह्याच्याने आपला शीरकुर्मा खाण्यासाठी अजूनच जास्त टेस्टी लागेल. हे पहा, यांना आपण मीडियम फ्लेमवर साजूक तुपामध्ये ह्यांचा असा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घेतलंय. यांना साजूक तुपामध्ये मस्त असं खमंग होईपर्यंत परतून घ्यायचंय. हे पहा, आता हे दिसायला बघा कसे मस्त असे क्रंची दिसताय. यांना आता मी ह्या पॅनमधून काढून घेणार आहे. यानंतर आता ह्या पॅनमध्ये मी पुन्हा 3 ते 4 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. तूप हलकसं गरम झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी या शेवया अशा हाताने थोड्याशा तोडून घालणार आहे. या शेवया खूपच लांबसडक असतात, त्यासाठी ह्यांना असं थोडंसं तोडून घ्यायचंय.
या शेवया फारच बारीक आहे, तेव्हा ह्यांना साजूक तुपामध्ये अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचंय. ह्यांना हलकासा तांबूस रंग येईपर्यंत ह्या शेवया साजूक तुपामध्ये भाजून घ्यायच्या आहे. तर हे पहा, या शेवया साजूक तुपामध्ये भाजून यांना बघा असा मस्त हलकासा तांबूस रंग आला पाहिजे. यांना यापेक्षा जास्त डार्क रंगावर भाजायचं नाहीये, त्याच्याने ह्या चवीला जळकट लागू शकता आणि शिरकुर्म्याची टेस्टही त्याच्याने बिघडू शकते. इथे एकीकडे आपलं हे दूध सुद्धा अगदी परफेक्ट असं घट्ट झालंय. ह्याला आटवून ह्यापेक्षा घट्ट करायचं नाहीये. शेवया घातल्यानंतर शेवया या दुधामध्ये फुगून येतात, त्याच्याने शिरकुर्मा दाटसर होतो. त्यासाठी हे दूध आटवून असं एवढं घट्ट करून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने ही अर्धा कप साखर घालून घेणार आहे. साखर घातल्यानंतर याला पुन्हा मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनिट उकळून घ्यायचंय. शिरकुर्म्याच्या गोडीसाठी साखरेचं हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. ह्याच्याने शिरकुर्मा जास्त गोडही नाही होणार आणि जास्त फिकाही नाही लागणार खाण्यासाठी. बस तर आता पॅनमध्ये भाजलेल्या सगळ्या शेवया आपण ह्या दुधामध्ये घालून घेऊया. शक्य होईल तेवढं शेवया भाजून घेतल्या की लगेचच गरम गरम ह्या गरम गरम दुधामध्ये घालायच्या आहे. याच्याने या शेवया दुधामध्ये छान अशा सॉफ्ट शिजतात. या शेवया मी सुरुवातीला अशा या दुधामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बस तर आता साजूक तुपामध्ये भाजून घेतलेले सगळे ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये घालायचे. ह्यांना सुद्धा ह्या दुधामध्ये एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. 4 ते 5 मिनिट लो फ्लेमवर हा शिरखुर्मा उकळून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही पाव चमचा वेलदोड्याची पूड घालून घेणार आहे. वेलदोड्याची पूड अशी ह्याच्यामध्ये एकदा चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. आज मी तुम्हाला ह्याच्यामध्ये एक खास घटक घालून आपला हा शिरकुर्मा नेहमीपेक्षा फारच सुवासिक तयार करून दाखवणार आहे. तर हा जो आपण शिरकुर्मा ह्या ठिकाणी तयार करून घेतलाय, ह्याला मस्त असं सुवासिक बनवण्यासाठी ह्याच्यामध्ये मी हे केवडा वॉटर घालून घेणार आहे. अगदी चमचाभर केवडा वॉटर ह्याच्यामध्ये घालून मिक्स करायचंय. शिरकुर्म्यामध्ये तुम्ही ह्या वेळेला माझ्या या रेसिपीप्रमाणे असं थोडंसं केवडा वॉटर घालून बघा. बघा तुमचा शिरकुर्मा ह्याच्याने फार सुवासिक बनून तयार होईल आणि शिरकुर्मा देखील टेस्टी बनून तयार होईल ह्या रेसिपीप्रमाणे. बस केवडा वॉटर घातल्यानंतर अगदी फक्त 2 ते 3 मिनिट ह्याला लो फ्लेमवर उकळून घ्यायचंय.
तर हे पहा, इथे आपला हा शीरकुर्मा फारच सुवासिक आणि अतिशय क्रीमी आणि टेस्टी बनून तयार झाला आहे. परफेक्ट रंग आणि अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आली आपल्या ह्या शिरकुर्म्याला. केवडा वॉटरमुळे ह्याचा सुगंधसुद्धा ह्या ठिकाणी फारच छान सुटलाय. फारच सुवासिक, क्रीमी आणि टेस्टी असा शिरकुर्मा आपला ह्या ठिकाणी बनवून तयार झालाय. हे पहा, हा शिरकुर्मा बघूनच तुमच्या तोंडाला तर नक्कीच पाणी सुटलं असेल. हा एवढा क्रीमी, सुवासिक आणि टेस्टी शिरकुर्मा तुम्हाला नेहमीच बनवून खावासा वाटेल. घरी येणाऱ्या पाहुण्यांना तुम्ही हा असा एवढा क्रीमी, सुवासिक आणि टेस्टी शिरकुर्मा खायला द्याल तर पाहुण्यांचं फक्त एक वाटी शिरकुर्मा खाऊन मन नाही भरणार. पाहुण्यांचंच काय तर तुमचं, तुमच्या मुलांचं आणि तुमच्या घरातील इतर सर्व सदस्यांचं सुद्धा फक्त एक वाटी शिरकुर्मा खाऊन अजिबात मन नाही भरणार. एकामागून एक वाट्या भरून भरून पितील सगळे हा एवढा क्रीमी, टेस्टी आणि सुवासिक शिरकुर्मा. तर तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे असा हा शाही शिरकुर्मा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.